नमस्कार मंडळी, सगळ्यांना Shree Swami Samarth. तर आजची ही प्रसन्न अशी छान अशी सुंदर अशी सकाळ आहे आणि पाहू शकता सफेद अशा दाट ढगांनी आपल्या आभाळामध्ये त्यांची चादर कशी छान अशी पसरवलेली आहे, आच्छादलेली आहे. तर किती सुंदर असे रूप असतात ना या निसर्गाचे, जे आपल्या डोळ्यांना खूपच आकर्षित करतात आणि मोहमयी असे हे दृश्य असतात. आणि म्हणूनच मला हे सकाळचं जे वातावरण असतं ना दिवसाच्या सुरुवातीचं, ते फारच आवडतं. तर आज आहे अमावस्या, दर्श अमावस्या, आणि आज मी सकाळपासून साफसफाई अभियान सुरू केलेलं आहे. तर अमावस्येला आपण नक्कीच आपल्या घराची कानाकोपऱ्यातून छान अशी साफसफाई करून घ्यायची. आपण अधूनमधून तर करतच असतो, पण अमावस्येच्या दिवशी हे काम खूप महत्त्वाचं असतं. आपण असं म्हणतो की ठीक आहे, मी केलं आहे ना, काल परवाच तर केलं आहे, आता काय गरज आहे, पण असं नसतं. अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते ना, ती अशा या सगळ्या गोष्टींनी दूर केली जाते, दूर होते आणि म्हणूनच साफसफाई महत्त्वाची असते. तर आज बाल्कनीमध्ये पाहू शकता खारुताई मला भेटायला आलेली आहे <laughs> आणि खूपच नाजूक असतात हे सगळे जीव, त्याच्यामुळे आपल्याला खूप जपून त्यांना त्यांच्याशी असं मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करायला लागतात. म्हणजे अगदीच त्यांच्या जवळ गेलं तर त्यांना ते भीतीदायक असतं, त्याच्यामुळे थोडं लांबूनच आपण यांना पाहायचं आणि आपल्या डोळ्यांना छान असं सुख द्यायचं. तर अधूनमधून हे असे जीव आमच्या बाल्कनीमध्ये येतच असतात. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली फरशी वगैरे पुसताना आपण कशी पुसायची, तर पाण्यामध्ये हळद, गोमूत्र, आपलं जे खडा मीठ असतं ते असं सगळं एकत्र करून त्याने लादी छान अशी फरशी पुसून घ्यायची, ज्यामुळे नकारात्मकता बऱ्याच प्रमाणामध्ये दूर होते, निघून जाते. आणि हे सुद्धा अमावस्येच्या दिवशी खूप महत्त्वाचं असं हे काम असतं. तर दरवाजे वगैरे सगळे, कानाकोपऱ्यातली सगळी धूळ जी असते ती सगळं काही स्वच्छ करून घ्यायचं. हे सगळं झालं की मग विषय येतो आपल्या पूजेचा. तर नेहमीप्रमाणे पूजा करून घ्यायची आणि आपला देव्हारासुद्धा स्वच्छ करून घ्यायचा. देव्हाऱ्यामधील जे आपले देवी देवतांच्या मूर्त्या आहेत त्यासुद्धा स्वच्छ करून घ्यायच्या. तर आज पहा मोगऱ्याची मस्त अशी फुलं पप्पांनी आणलेली आणि इतरही फुलं आणलेली. तर मोगऱ्याचा छान असा गजरा आपल्या मंगल कळशातील आपल्या देवी आईसाठी मी बनवला. तर किती सुरेख असं रूप देवी आईचं दिसत आहे पहा. आणि संपूर्ण देव्हाऱ्यामध्ये छान असं मंगलमय वातावरण निर्माण झालेलं आहे.
तर जास्तीत जास्त सफेद आणि लाल रंगाच्या फुलांनी आपला देव्हारा आज सजलेला आहे. तर स्वामींनासुद्धा आज मी अभिषेक करून घेतलेला आहे. जेव्हा कुठलेही छान असे दिवस असतात, गुरुवार असतात आणि कधीही मला असं वाटलं तर मध्ये अधूनमधून मी आपल्या स्वामींना सगळ्यात आधी अभिषेक करून घेते आणि नंतरच मग बाकीची सगळी पूजा वगैरे असते ती करून घेते. आणि आजच्या दिवशी अमावस्येच्या दिवशी सेवासुद्धा फार महत्त्वाच्या असतात. नित्यसेवामध्ये जे प्रकार असतात ते तर आपण करायचेच, पण अमावस्येच्या दिवशी आपण पितरांची सुद्धा सेवा करायला हवी. म्हणजे पितरांचे जे स्तोत्र असतात ते आपण वाचायचे. आपल्या नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पुस्तकामध्ये पितरांची सेवा म्हणून काही भाग आपल्याला दिलेला आहे, तर तो आपण करू शकतो. आणि ही सेवा करताना आपण दक्षिण बाजूला, दक्षिण दिशेला आपलं मुख करून बसायचं, कारण दक्षिण दिशा म्हणजेच आपल्या पितरांची दिशा मानली जाते आणि पितरांचा आशीर्वाद आपल्याला अशा सेवांनी मिळतो. तर हे पहा किती क्षणातच वातावरण बदलतं नाही का. तर आता दुपार होत आली आहे आणि पावसाने सुरुवात केलेली आहे आणि पाऊस तर प्रचंडच असा जास्तच कोसळायला लागला, विजांचा कडकडाट होता. तर सकाळी भाकरी वगैरे करून झालेली आहे, भाजी भाकरी मगाशी तुम्ही पाहिलंच असेल. आणि आता नैवेद्यासाठी चपाती आणि मटकीची भाजी आणि आंबे आहेत घरी आमच्या अंगणातले, तर ते असं काही मी तयार केलेलं आहे, बनवलेलं आहे. तर ते आता आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपल्या स्वामींना, आपल्या राधाकृष्णाला छान असा नैवेद्य दाखवून घेणार. तर कधी कधीही पहा ना, योगायोग कसे जुळून येतात ते आपल्यालाच कळत नाही. म्हणजे आपण स्वप्नामध्ये पाहतो एक आणि लगेचच त्या गोष्टी सत्यात उतरतात. तर असंच माझ्या बाबतीत घडलं. दोन दिवसांपूर्वी मी दुपारी जेव्हा अशीच थोडा वेळ आराम करत होते, तर त्यावेळेस मला पक्ष्यांचं स्वप्न पडलेलं. म्हणजे चिमण्या माझ्या हातामध्ये येत आहेत आणि बाल्कनीमध्ये येत जात आहेत असं दिसत होतं. आणि त्याच दिवशी बरोबर संध्याकाळी अहोंनी हे छान असं शोपीस घरामध्ये आणलं आणि किती छान असं सुरेख असं हे शोपीस आहे पहा ना. म्हणजे चिमण्या आहेत आणि त्यांनी जी अंडी दिलेली आहे तर ते सुद्धा आहे ह्याच्यामध्ये, त्यांचं घरटं आहे ते. आणि खाली देखील चिमण्यांचे जे पंख आहेत ते सुद्धा किती सुरेख असं तयार केलेलं आहे पहा ना. तर हे सुद्धा मी आता घरामध्ये शोपीस लावून घेणार आहे. अगदीच म्हणजे सजीव अशा चिमण्या घरी आल्या नाहीत, पण तंतोतंत योगायोगाने जुळणाऱ्या गोष्टी आल्या तर मग समजावं की काहीतरी आपल्या स्वप्नांचा आणि वास्तविक परिस्थितीचा संबंध आहे.
तर आता वेळ झाली आहे संध्याकाळची आणि आता मी जी काही माझी सेवा उरलेली आहे, म्हणजे सकाळी तर मी केलीच होती, पण नंतर जी काही सेवा उरलेली आहे तर ती आता करून घेणार आहे. अमावस्येचा काळ हा गुरुवारी संध्याकाळपर्यंत आहे, त्याच्यामुळे त्याच्या आधीच जे काही आपल्याला सेवा करायच्या आहेत त्या आपण करून घ्यायच्या. नित्यसेवा अमावस्येच्या नंतर केली तरीसुद्धा चालतं, पण जी काही अमावस्येसाठी आपण खास अशी सेवा करतो, जशी की पितरांची सेवा मगाशीच तुम्हाला सांगितलं, तर हे पहा आपल्या नित्यसेवा स्तोत्र मंत्राच्या पुस्तकामध्ये ह्या सेवा आहेत. आणि जर तुमच्याकडे हे पुस्तक नसेल तर हे दिंडोरी प्रणित पुस्तक आहे, ते तुम्ही ऑनलाईनसुद्धा विकत घेऊ शकता. तर या पुस्तकामध्ये बरेच असे स्तोत्र मंत्र आहेत, बऱ्याच अशा सेवा आहेत ज्या आपण अगदी कुठल्याही छान अशा दिवसांना देखील करू शकतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि भेटूया आपण पुढच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami Samarth.